बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आजचं जे लोडिंग चाललेलं आहे हे श्री जयसिंग दादासो पाडपुडे, मुक्काम पोस्ट बांबेवाडी, तालुका मोहोळ. आता सरांनी जे आपल्याकडे मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळ घेतलेला आहे, 1.5 वर्षाची रोपं बघू शकतोय आपण.
ए आणा म्हणते ते. किती की बाई?
ही जात क्रॉस पॉलिनेशन आहे. लावली की आपल्याला 2.5-3 वर्षात फळधारणा चालू होत्या. महाराष्ट्रात आपल्या 500 बागा लागलेल्या आहेत. 1982ची नर्सरी आहे, 35 एकरात शासनमान्य नर्सरी आहे. खात्रीशी रोपं, योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन हे मिळत असतं. आता शेतकरी बंधूंना रोपं जे आहेत ती 375 रुपयानं घरपोच येतात. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. तर अशा प्रकारची ही मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळ जर म्हटलं तर आपल्याला जमिनीपासून 1 ते 1.5 फुटावरती नारळ लागतात. आता शारपड, खारपड, दलदलयुक्त जमिनीमध्ये येणारं पीक असल्यामुळं महाराष्ट्रात आपल्या 500 बागा लागलेल्या आहेत. त्यामध्ये मोहोळमधील आता ही जी गाडी मोहोळात चाललेली आहे, मोहोळमध्ये आपले श्री विष्णुपंत ननवरे असतील, त्याचबरोबर गोपीनाथ वाघमोडे रिटायर्ड पोलीस असतील, त्याचबरोबर इतर जर म्हटलं तर जालन्यामधील बाणाजीवाडीमधील बाण पाटील असतील, रोयलागडमधील सतीश होलगे पाटील असतील, बीडमधील परिवैजनाथमधील श्री गोवर्धन मुंडे काका असतील, त्याचबरोबर
सगळा चक ना नाही. चारला. त्याने लाकडाला कोण गेला?
वाईमधील सुकुंडे काका, तसेच धाराशिवमधील वैजनाथ माळी, कोल्हापूर जिल्ह्यातील RD Patil Sarwade यांची बाग आहे. अशा महाराष्ट्रात आपल्या 500 बागा लागलेल्या आहेत. क्रॉस पॉलिनेशन हायब्रीड केरळमधील संकरित जात, पाणी चवीला गोड, नारळामध्ये 400 ते 450 मिली पाणी आणि खोबरे जाड असणारी बुटकी लोटन, जमिनीपासून 1 ते 1.5 फुटावरती नारळ लागणारी अशी ही क्रॉस पॉलिनेशन संकरित जात मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळ. नारळाची साईज मोठी, त्याचबरोबर नर्सरी शासनमान्य असल्यामुळं फळबाग योजनेला आपल्याला अनुदानाला बिल मिळतं. 1982ची नर्सरी आहे. लांजामध्ये 32 एकरात नर्सरी आहे. 250 कामगार, 40 कोटीची उलाढाल. मंत्र म्हणते तुम्हाला आपला विशेष भारी असतोय. आता श्री जयसिंग दादासाहेब पाडपुडे स्वतः आलेले होते. तिने रोपं बुकिंग करून आजच्या आज गाडी लोडिंग केलेली आहे. बघू शकतो आपण, अशी थप्पी लावली जात्या. त्याचबरोबर आता इतरही फळझाडे त्यांची असणार आहेत. अशा प्रकारची 250 नारळ आणि इतरही रोपं आहेत. तर शेतकरी बंधूंना खात्रीशी रोपाबरोबर योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळत असतं. जसे जसे शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. त्याचबरोबर इतरही फळझाडे आपल्याकडे आंबा, पेरू, लिंबू, नारळ, संत्री, मोसंबी 5 वर्षापर्यंत तयार फळझाडे देणारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. खात्रीशीर रोपावरील योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी आपला दिलेल्या नंबरला संपर्क करा. त्याचबरोबर न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.